तासगाव नगरपालिकेच्या पटावर रंगणार तिरंगी सामना. तासगाव नगरपालिकेच्या बारा प्रभागांसाठी चोवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष कामाला लागणार आहे. शहरातील आणि तालुक्यातील एकंदरीत राजकीय वाटचाल पाहिल्यानंतर आबा काका गटाच्या मनोमिलनाची चर्चा भाषणातच गुंडाळली जाणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे तासगाव नगरपालिकेत तिरंगी लढत होईल अशी शक्यता आहे. तासगाव नगरपालिकेची दोन हजार सोळा साली भाजप विरुद्ध राष्ट्रवादी, काँग्रेस विरुद्ध काँग्रेस असा तिरंगी सामना झाला होता आणि या लढतीत माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपला सत्ता मिळाली होती. काँग्रेसच्या उमेदवारामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांचा निसटता पराभव झाला. मागील सात वर्षात विशेषतः गेल्या काही महिन्यात तासगावच्या राजकीय वर्तुळात मोठा उलटफेर झालेला आहे. भाजपमध्ये असलेले संजय पाटील राष्ट्रवादीत गेले आणि त्यानंतर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महादेव पाटील यांची संजय पाटील यांच्याशी सलगी वाढली आहे, तर भाजपाने संजय काकांशिवाय अस्तित्व दाखवून देण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे एकंदरीत बदललेल्या राजकीय परिस्थितीतून तासगाव नगरपालिकेसाठी आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील आणि संदीप गिड्डे यांच्या नेतृत्वाखाली भाजप, तर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली आहे. संजय काका गटाकडून अनेक दिग्गज इच्छुक आहेत, तर रोहित पाटील यांच्या पक्षाकडून आजी माजी नगराध्यक्ष यांच्या पत्नी दावेदार आहेत. भाजपकडून इच्छुकांची गर्दी होते आहे. नगराध्यक्षाच्या उमेदवारीवरच अनेक राजकीय समीकरणे निश्चित होणार आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार याची उत्सुकता नक्कीच आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.